श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांमध्ये महेश अर्थात महादेव सर्वश्रेष्ठ आहेत. महादेवाच्या पूजेमध्ये विविध प्रकारच्या सामग्री अर्पण केल्या जातात. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचे म्हणजेच बेलाचे पान म्हणजे बेलपत्र. शिवलिंगावर केवळ बेलाचे पानं अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होतात. याच कारणामुळे या पानांना चमत्कारिक मानले जाते. बेलाच्या पानांशी संबंधित काही खास गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिली गोष्ट आहे, कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही तिथीला विकत आणलेली बेलाची पाने पूजेसाठी नेहमी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, शास्त्रानुसार बेलाचे झाड घराच्या उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यश वाढते. तसेच उत्तर दक्षिण दिशेला असल्यास सुख शांती वाढते आणि मध्यभागी असल्यास जीवन मधुर बनते. तिसरी गोष्ट आहे, शिवपुराणात बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळ असल्याचे मानले गेले आहे. यामुळे या झाडाच्या पूजेने सर्व देवांच्या पूजेचे पुण्य आपल्याला मिळते. तसंच चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये बेलाचे झाड लावल्यास कुटुंबातील सर्व सदस्य पापातून मुक्त होतात. या झाडाच्या प्रभावाने सर्वांना यश प्राप्त होते, मान सन्मान मिळतो असे शास्त्रामध्ये सुद्धा वर्णित आहे. तसेच पाचवी गोष्ट आहे, शास्त्रानुसार रविवार आणि द्वादशी तिथी एकत्र असल्यास बेलाच्या झाडाची विशेष पूजा केल्यास ती व्यक्ती ब्रह्महत्येसारख्या पापातून सुद्धा मुक्त होते. सहावी गोष्ट आहे, महिन्यातील अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा या तिथीला बेलाची पानं तोडू नयेत. या तिथींच्या एक दिवस अगोदर तोडलेल्या पानांचा पूजेमध्ये उपयोग करू शकता. सातवी जी गोष्ट आहे ती म्हणजे शिवलिंगावर अर्पण केलेले बेलाचे पानं अनेक दिवस वारंवार पुन्हा महादेवाला अर्पण केले जाऊ शकतात. आठवी जी गोष्ट आहे ती म्हणजे एखादी व्यक्ती खूप मोठ्या अडचणीत असल्यास त्याने शिवमंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय याचा जप करत 51 बेलाची पाने शिवलिंगावर अर्पण करावेत आणि हा उपाय सलग म्हणजेच लागोपाठ 21 दिवस केल्यास लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतात.
शेवटची आणि नववी जी गोष्ट आहे ती म्हणजे बेलपत्र कधीच अपवित्र किंवा शिळं होत नाही. म्हणून आधीच अर्पण केलेले बेलपत्र धुवून पुन्हा भोलेनाथांना अर्पण केले जाऊ शकते. बेलपत्र अर्पण केल्यानंतर शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करावा. असे मानले जाते की या नियमानुसार बेलाची पाने अर्पण केल्यास भगवान शिव, भगवान महादेव लवकर प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सर्व स्वामी भक्तांनी कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.